मध्ये काय सांगितलं आहे, ही आकृती दिलेली आहे आणि तिचे चार पर्याय दिलेले आहे. आता सगळ्यांना आयडिया आलेली आहे की कशा प्रकारे उत्तर शोधायचे. आता जास्त वेळ मी घालवत नाही आहे. पहा, ही आकृती तुमची बरोबर, ही आकृती आहे, तिला आपण उलटी केली. ठीक आहे, दिसते सर्वांना उलटी आकृती. आता काही वेळ रिफ्लेक्शन जर होत असेल तर दिसणार नाही, पण बऱ्यापैकी मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. हे पहा, दिसली. त्याच्यानंतर हिला काय करायचं आहे, ह्या अंशात तिला टर्न करायचं आहे, केलं आहे. आता हा क्रॉस खाली दिसतोय पहा, हा क्रॉस सगळ्यांना दिसेल इथं, हा क्रॉस खाली दिसतोय, इथे खाली, इथे खाली, इथे, इथे पण आहे, म्हणजे सगळ्या आकृत्यांमध्ये. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संभाजी ठाणगे सर आपलं ARVIK ACADEMYमध्ये स्वागत करतो. आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत पाण्यातील प्रतिमा ह्या घटकावर आलेले प्रश्न आणि त्या अनुषंगाने कोणत्या ट्रिक्स आहेत की ज्या महत्त्वाच्या ठरणार आहेत ह्या प्रश्नाचे अचूक उत्तर शोधण्यासाठी, याचा आपण अभ्यास करणार आहोत. तर सूचना काय दिलेली आहे ती पहा. सगळ्यात महत्त्वाचं, खालील प्रश्नाकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते पर्यायी आकृत्यांमधून निश्चित करा. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी यापूर्वीचा व्हिडिओ ज्यांनी पाहिलेला आहे त्यांना लगेच समजलं असेल की त्या ठिकाणी मी तुम्हाला ट्रिक दिली होती आरशातील प्रतिमा शोधायच्या कशा. त्याचप्रकारे आजही मी तुम्हाला ट्रिक देणार आहे पाण्यातील प्रतिमा शोधायच्या कशा. काही वेळेला काय होतं की आरशातील प्रतिमाच ह्या पाण्यातील प्रतिमा आपल्याला वाटतात आणि त्यामुळे आपलं उत्तर चुकतं. तर तसं करायचं नाही आहे. प्रत्येक वर्षी दोन प्रश्न या घटकावर विचारलेले आहेत, म्हणजे चार गुण ह्याही घटकावर आहेत आणि आरशातील प्रतिमा ह्या घटकासाठी सुद्धा चार गुण आहेत. दोन प्रश्न तिथे कंपल्सरी आहेत, म्हणजे चार प्लस चार आठ गुण आपले फिक्स होणार आहेत जर हे दोन व्हिडिओ तुम्ही पाहिले तर. चला तर चालू करूया आजच्या टॉपिककडे. यामध्ये पहा, पहिला प्रश्न. आता एक लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाची सूचना ही आहे की पाण्यातील प्रतिबिंब म्हणजेच पाण्यातील प्रतिमा, प्रतिबिंब म्हणजेच प्रतिमा आहे, इमेजेस म्हणतो, वॉटर इमेजेस आपण. आता याच्यामध्ये पहा की पाण्यातील प्रतिमासाठी हा जो खाली लाईन असते, म्हणजे आरसा, थोडक्यात आरसा नाही म्हणता यायचं, परंतु याला ह्या प्रकारे आपण हे पहा खाली दाखवले, रेषा रेषा दाखवल्यात, इथे पहा दाखवा खाली दाखवल्यात. पण तुम्हाला आरशातील प्रतिमा जर दिलं तर तिथं नीट वाचायचं, पाण्यातील आहे की आरशातील आहे. आरशाच्या प्रतिमासाठी हे असा आरसा ह्या साईडला ठेवलेला असतो ना, मग प्रतिमा दाखव, हे लक्षात ठेवायचं, नाही तर चुकेल आन्सर तुमचं. आता या ठिकाणी एक पाच आठ नऊ ही जी काही अंक आहे, अंक देतात, अल्फाबेट देतात, आकृत्या देतात, काही किचकट आकृत्या देतात, तर ते तुम्हाला काही सेकंदात समजल्या पाहिजे किंवा काही सेकंदात त्याचे आन्सर येणार आहेत, अशी मी तुम्हाला ट्रिक्स देणार आहे. पहा, तर पहिला प्रश्न जो आहे तो पाच आठ नऊ. आता मी एक ऑर्ड माझ्याकडे एक आकृती आहे पाच आठ नऊ, हे पहा या ठिकाणी पाच आठ नऊ अशी एक जी काही आहे अंक ते मी काढलेले आहेत आणि याच्यावरून मला तुम्ही सांगायचं आहे की पाण्याची प्रतिमा कोणती. तर बरेच जण याच्यामध्ये फसगत करणार आहे. आधी आरशातील पाहू, म्हणजे आरशातील प्रतिमेसाठी मी ट्रिक दिली होती. आता तो तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्ही आता जवळून पहा पाच आठ नऊ असा जर बघितला तुम्ही तर ही झाली तुमची आरशातील प्रतिमा आपण पाहिली होती. असा एक ऑप्शन नक्की असणार आहे मित्रांनो. पहा आता हा ऑप्शन दिसतोय का पहा, पाच हे पहा इथं दिसतोय का तुम्हाला, म्हणजे इथे पहा हा नऊ सारखा दिसतो, नऊ सारखा असा ऑप्शन दिलेला नाही पण बऱ्याच वेळेला देतात ते नऊ आठ आणि हा उलटा पाच. हे पहा असा ऑप्शन नक्की असतो बऱ्याच वेळेला. आता या वर्षी म्हणजे दोन हजार अठराला तो दिला नव्हता. ठीक आहे, चला आपण याचं उत्तर शोधणार आहोत. पहिल्यांदा काय करायचं आहे, परत प्रश्नपत्रिकेवर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो अंक आहे अशी उलटा हे करायचं आहे याचा पेपर. ठीक आहे, आता उलटा केल्यानंतर ही तुमच्या आरशातील प्रतिमा झाली. आता तुम्हाला पाण्यातील प्रतिमा पाहिजे. पाण्यातल्या प्रतिमा पाहण्यासाठी हिला क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या दिशेने असं फिरवायचं आहे. पहा अशी फिरवली की तुमची तयार झाली पाण्याची प्रतिमा. आता मला त्याच्यातले अंक सांगा. पहा हे पहा पाच सारखा दिसतोय म्हणजे हा हे इथं दिसतोय, इथं दिसतोय, हा नाही येऊ शकत, हा वेगळा आहे आणि हाही वेगळा आहे, म्हणजे दोन पर्याय तर शेवटचे कट झाले. आता राहिले हे दोन पर्याय, यांच्यातूनच आपल्याला उत्तर शोधायचं आहे. पुढचा अंक पहा आठ आठ सेम आहे, आठ आणि इथं आठ सेम आहे, काही फरक नाही, म्हणजे दोन्ही पर्याय असू शकतात. पुढे स आता हा सहा सारखा दिसतो पहा, दिसतोय का पहा जवळून. ठीक आहे, सहा म्हणजे असा उलटा सहा. ठीक आहे, तर असा कुठे दिसतोय आपल्याला, इथे दिसतोय, इथे मात्र आपला जो रिअल सहा आहे म्हणजे खरा सहा जो तो दिसतोय. म्हणून म्हणून पहा याचा आता अचूक पर्याय तुम्हाला लगेच दिसला असेल, कोणता आहे, एक नंबर पर्याय आहे, बरोबर, एक नंबर पर्याय. पहा किती सेकंदात, आता मी तुम्हाला समजून देत होतो म्हणून या ठिकाणी वेळ झाला आहे, काही सेकंदात तुमचं उत्तर येणार आणि तुम्ही इतर विद्यार्थ्यांपेक्षा नक्कीच जास्त गुण मिळवणार, कारण तुमचे ट्रिक्स तुमच्याकडे आहे. आणि आपल्या चॅनलवरून तुम्हाला माहिती आहे भरपूर ट्रिक्स आपण देतो की ज्या अनुषंगाने आमचं एकच टार्गेट आहे की महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप प्राप्त व्हावी. म्हणजे जेणे हा पहिला प्रश्न आपण सॉल्व्ह केला आहे. दुसऱ्या प्रश्नाकडे तुम्ही पण लगेच सॉल्व्ह करू शकता, हा सोडू शकता. एम पी सी असा एक परत हे दिला आहे. आता ट्रिक परत लक्षात ठेवा, ट्रिक लक्षात जर नाही राहिली तर मात्र तुमचे मार्क्स जाऊ शकतात. एम पी सी परत काय करायचं आहे, आता ह्या ठिकाणी एक लक्षात घ्या की आपल्याला परीक्षेच्या वेळेस परीक्षेच्या वेळेस काय करायचं आहे, ह्या काढत नाही बसायचं, कारण एवढा वेळ नसतो आपल्याकडे. प्रश्नपत्रिकेतच ह्या सगळे करायचं आहे. मग कशी करायचे ते शेवटला मी ट्रिक सांगणार आहे, प्रश्नपत्रिकेत याचा वापर कसा करायचा. ठीक आहे, इथे M P C M P C असं दिसतं, एम पी सी पहा इथं प्रश्न आहे एम पी सी आणि हा दोन हजार एकोणीसला विचारला होता अल्फाबेटिकल ऑर्डरवरती. ओके, मग आता अल्फाबेटिकलचाच इथे पर्याय तुम्हाला शोधायचा आहे. पहा एम पी सी, आता मी काय करणार आहे परत लक्ष द्या, इकडे त्याला उलटा केला, बरोबर. त्याच्यानंतर घड्याळाच्या दिशेने फिरवला, घड्याळाच्या दिशेने म्हणतोय म्हणजे आता घड्याळाची दिशा जी आहे ती आता तुमच्या बाजूने जर बोलायचं झालं तर आता थोडंसं मला हे पाहावं लागेल. हे पहा मी ह्या साईडने तुमच्या बाजूने होऊन पाहतो. ठीक आहे, हे एम पी सी, ठीक आहे, दिसतंय एम पी सी. त्याला मी काय करतोय पहा, ही उलटे केले, बरोबर, उलटी केले. ठीक आहे, आता उलट्या केल्यानंतर घड्याळाच्या विरुद्ध दिशेने, हां सॉरी मगाशी मी घड्याळाच्या दिशेने म्हटलो, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने करायचे. ठीक आहे, घड्याळाची ही घड्याळाची दिशा आहे, लक्षात ठेवा. म्हणजे घड्याळाची दिशा ही असते पहा, इकून एक दोन तीन काय असेल, आपण फिरवतोय घड्याळाच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे या दिशेने, लक्षात घ्या. आता पहा तुमच्या बाजूनेच मी करतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. हे पहा एम पी सी हा आपला शब्द आहे, एम पी सी. त्याच्यानंतर मी काय केलं, याला उलटं केलं, दिसतंय उलटं केलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करणार आहे, परत घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फक्त नव्वद अंशात फिरवायचं, बास, बाकी काही करायचं नाही. आता काय दिसतंय आपल्याला इथे पहा, डब्ल्यू, पहिल्यांदा डब्ल्यू दिसतो, इथं डब्ल्यू ए, इथं डब्ल्यू ए, हे दोन पर्याय कटले, दुसरं आणि हे हे इथं पर्याय लिहितो वाटलंच तर एक दोन तीन आणि चार. आपल्याला पहिला डब्ल्यू पाहिजे, इथं सी आहे, इथं उलटा सी आहे, त्याचा काही गरज नाही आपल्याला. चला ठीक आहे, डब्ल्यू दिसला. पुढे बी आहे, स्मॉल बी, म्हणजे इथं स्मॉल बी आहे, इथं पण स्मॉल बी आहे, दोन्ही पर्याय आहेत अजून. सी, आता इथं सुलटा सी आहे पहा, सुलटा म्हणजे इथं पण सुलटा, इथं उलटा आहे, म्हणून हाही पर्याय येणार नाही, पर्याय येणार आहे हा, म्हणजे पर्याय क्रमांक एक याचं अचूक उत्तर आहे. पहा किती पटकन होणार आहे, किती लवकर होणार आहे, फक्त ट्रिक तुम्हाला शिकून घ्यायची, ट्रिक एकदा आली की तुमचं उत्तर लगेच तयार राहील. हे दोन हजार एकोणीसला विचारलेला दुसरा प्रश्न पहा. तर ही आकृती दिली होती आणि ह्या आकृतीच्या अनुषंगाने आपल्याला शोधायची होती तिच्यातली पाण्यातील प्रतिबिंब किंवा पाण्याचे पाण्यातील प्रतिमा. तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे, ही आकृती दिली आणि इथं खाली दाखवलेलं आहे, म्हणजे पाण्यातील प्रतिमा ओळखाय सांगितलेली. आता याच्यामध्ये परत आपल्याला ही आकृती मी इथे या ठिकाणी काढलेली आहे, तीच आकृती आहे. ठीक आहे, तर आता ही आकृती मी तुमच्या बाजूने दाखवतोय पहा इकडे. ठीक आहे, ही आकृती आहे, हिला काय करायचं आहे आपल्याला, ही अशी उलटी करायची, बरोबर. आता ही उलटी केल्यानंतर शोधण्यासाठी काय करायचं, पाण्यातली आकृती ही जी आहे हिला नव्वद अंशात किंवा आपण म्हणूया ह्या अशा ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, ही जी आकृती आहे पहा, ही अशी आकृती जी आहे ती उलटी करायची आणि उलटी केल्यानंतर आपण तिला एकशे ऐंशी अंशाच्या साधारणपणे तिला काय करतो, फिरवतोय, म्हणजे हॉरिझॉन्टली. आता ही जी आकृती येईल ती तुमची पाण्यातील आकृती, बरोबर. आता आपल्याला काय काय पाहायचं आहे नीट पहा, तुम्हाला इथून दिसेल. आता थोडासा पहिल्या महत्त्वाचा घटक हा ट्रँगल, म्हणजे हा जो त्रिकोण आहे हा इथं दिसतोय पहा, म्हणजे इथे त्रिकोण कुठे आहे आणि तो डार्क दिसला पाहिजे पहा, डार्क. ठीक आहे, तर प्रत्येक आकृतीत त्रिकोण दाखवलेला नाही आहे. ठीक आहे, काही आकृत्यांमध्ये हे तर, तर आकृतीमध्ये दाखवलेला गेलेला नाही आहे. ओके, त्याच्यानंतर अजून आपल्याला कुठे दिसते पहा, ही आकृती येऊ शकते का? कारण नाही, ही त्रिकोण जो आहे तो इथं दाखवला त्यांनी, ही येणार नाही. त्याच्यानंतर हा त्रिकोण म्हणजे इथं इथं दाखवला आहे, इथे हाफ येतोय हा, त्याच्यानंतर प ही हा त्रिकोण फॉल्टी म्हणजे ही तर डार्क केलेला आहे, त्याच्यामुळे ही नाही आहेत. आणि राहिलेला कोणता आहे या ठिकाणी त्रिकोण जो आहे तो त्रिकोण दाखवलेलाच नाही. पण मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे ही आकृती, ही जी आकृती आहे याच्यामध्ये त्रिकोण दाखवायचा माझ्याकडून राहिलेला दिसतोय. ठीक आहे, तो आपण कंप्लीट करू. इथं असा हे आहे पहा, म्हणजे हे असा त्रिकोण आणि त्याला ही असे कलर. ओके, म्हणजे हा जो पर्याय आहे तो बरोबर असणार आहे, तो राहिला होता माझ्याकडून दाखवायचा. पण ह्या शेवटच्या आकृतीत मात्र त्रिकोण नव्हता दिलेला त्यांनी, हे मात्र लक्षात घ्या, इथंच आहे. म्हणजे ही आकृती आणि ही आकृती सेम आहे पहा. ठीक आहे, इकडचा हा पहा, हे हाफ त्रिकोण हाफ रंगवलेला, इथं हाफ आहे, त्याच्यानंतर हा हाफ आहे इथला, बरोबर. त्यानंतर ही इथला त्रिकोण हाफ रंगवलेला, नंतर इथला वर्तुळ पहा, वर्तुळ, हे वर्तुळ, हे वर्तुळ इथंच आहे, बरोबर. त्यानंतर डिरेक्शन ऑफ एरो म्हणजे ह्याची दिशा पहा बाणाची, ही पहा इथंच आहे, म्हणजे हीच आकृती होती, फक्त त्रिकोण विसरलो होतो मी काढायचं, बाकीच्या मात्र बरोबर आहे. म्हणजे ह्याचा पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. अजून तुम्हाला जवळून दाखवतो पहा, दिसतंय का? ठीक आहे, आता पुढच्या आकृतीकडे जाऊया. पुढची आकृती आपल्याला विचारलेली दोन हजार वीस साली. ठीक आहे, तर पी एम ए डब्ल्यू अशा क्रमाने विचारलेली आहे आणि पुढे पण तुम्हाला पर्याय दिलेत. परत एक काम करायचं आहे, तुम्हाला एक आकृती ही दाखवतोय मी, बरोबर. म्हणजे परत काय करायचं आहे, हिला उलटी करायची, बरोबर, उलटी केली अशी, त्याच्यानंतर हिला परत साधारणपणे एकशे ऐंशी कोणातून आपण वळवतोय, म्हणजे अशी. आता तुम्हाला दिसते का पहा, कदाचित स्पष्ट दिसतही नसेल, कदाचित समजा रिफ्लेक्शन होत असेल तर. आता मी सांगतो, मला जे दिसतंय ते सांगतो मी इथून. हा उलटा ए दिसतोय इथं पहा, उलटा ए, मग उलटा ए कुठे दिसतोय पहा, इथं तर बी आहे, म्हणजे हा तर येणार नाही, बरोबर. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं उलटा ए दिसतोय पहा, आणि ह्या शेवटच्या फिगरमध्ये एक उलटा ए दिसतोय. ठीक आहे, म्हणजे ही किंवा शेवटची असू शकते. आता पाहूया अजून पुढे. आता ह्या साईडला यम दिसतोय किंवा ह्या साईडला कोणत्या पण यम दिसतोय, इथे ही आकृती, इथं डब्ल्यू दिसतोय आणि इथे यम दिसतोय, म्हणजे लगेच आपल्याला कळालं की उत्तर हे चार नंबरची आकृती असू शकते. परत अजून पुढचं पाहू, बी दिसतोय खाली, हे पहा खाली दिसला इथे बी, ठीक आहे बी, मग इथे पण बी आहे. नंतर डब्ल्यू दिसतोय इथे, हे पहा इथे डब्ल्यू आहे, म्हणजे आपली आकृती कोणती आहे तर चार नंबरचा पर्याय. ओके, चार नंबरचा पर्याय, म्हणजे हा पर्याय बरोबर आहे आपला. एकदम सोपा आहे, फक्त आकृती कॉम्प्लिकेटेड आली म्हणून घाबर घाबरून जायचं नाही, किचकट आकृती आली म्हणून घाबरून जायचं नाही, फक्त व्यवस्थित बारकाईने निरीक्षण करायचे.
पुढील आकृती विचारलेली आहे दोन हजार एकवीस साठ एकवीसच्या प्रश्नपत्रिकेत पहा. त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे, ही आकृती दिलेली आहे आणि तिचे चार पर्याय दिलेले आहे. आता सगळ्यांना आयडिया आलेली आहे की कशा प्रकारे उत्तर शोधायचं. आता जास्त वेळ मी घालवत नाही आहे. पहा, ही आकृती तुमची बरोबर, ही आकृती आहे, तिला आपण उलटी केली. ठीक आहे, दिसते सर्वांना उलटी आकृती. आता काही वेळा रिफ्लेक्शन जर होत असेल तर दिसणार नाही, पण बऱ्यापैकी मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. हे पहा, दिसली. त्याच्यानंतर हिला काय करायचं आहे, ह्या अंशात तिला टर्न करायचं आहे, केलं आहे. आता हा क्रॉस खाली दिसतोय पहा, हा क्रॉस सगळ्यांना दिसेल इथं, हा क्रॉस खाली दिसतोय, इथे खाली, इथे खाली, इथे इथे पण आहे, म्हणजे सगळ्या आकृत्यांमध्ये तो खालीच आहे. आता पुढचं सर्कल वरती दिसतंय, म्हणजे हे जे वर्तुळ आहे ते वरती दिसतंय, इथे वरती, इथे वरती, इथे मात्र नाही आहे. पहा, इथे त्रिकोण दिलेला आहे, त्रिकोण म्हणजे हे नाही आहे, हा पर्याय काटला किंवा हा पर्याय नाही आहे. पुढचा त्रिकोण जो आहे तो उलटा दिसतोय खाली, उलटा त्रिकोण, उलटा त्रिकोण, उलटा त्रिकोण इथं नाही आहे आणि इथं सुलटा त्रिकोण आहे, सुलटा म्हणजे हे पर्याय नाही आहे, बरोबर. आता इथे जो त्रिकोण दिला आहे तो डार्क आहे, आपल्या आकृतीत डार्क त्रिकोण नाहीच आहे, म्हणजे हाही पर्याय राहिलेला नाही. मग राहतो पर्याय कोणता, हा फक्त हा चेक करून घ्यायचा. हा मधला हे पहा, हा मधला मोठा त्रिकोण, इथला क्रॉस, त्यानंतर इथं वर्तुळ आणि इथं उलटा त्रिकोण. हे पहा, हे सगळे घटक ह्याच्यात आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक ह्याचं उत्तर आहे. पहा, पटकन आपल्याला शोधता येतं. पुढचा घेऊया, दोन चार पाच दोन हजार एकवीसला दिलेला आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत. डी जे म्हणजे जे काय अंक विचारतात, कधी कधी अल्फाबेट विचारतात, कधी कधी आकृत्या विचारतात, असे वेगवेगळे प्रकार आहेत. ह्याच्यातल्या अंकांवर विचारतात. दोन चार पाच, हे पहा दोन चार पाच तुम्हाला पण दिसतोय. मी त्याला काय केलं आहे, उलटा केला आहे, बरोबर. ह्या अंशात परत त्याला काय करा, आता ह्या अंशात त्याला इकडे पहा, एवढ्या अंशात वळवायचं. मग आता तुम्हाला पहिला काय दिसतोय, पाच दिसतोय पण तो उलटा आहे, पाच दिसतोय, इथं तर दोन आहे, ही नाही येणार. इथे पाच आहे पण तो सुलटा आहे, ठीक आहे, सुलटा. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं तुम्ही तर इथे पण आहे, इथे पाच आहे, ओके, इथे पण पाच आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये पाच पाच एक दोन तीन, तीन ठिकाणी दिसतोय. पुढचा चार दिसतोय का पाच, चार, चार हा कसा दिसतो, उलटा दिसतोय, म्हणजे इथं मात्र हा पर्याय गेलेला आहे, इथं सुलटा आहे, ठीक आहे. आता इथं दोन्हींमध्ये उलटा दिसलेला आहे, पहा तुम्हाला पण दिसेल इथे, इथे पहा, इथे, ठीक आहे, तो इथं पण आहे, इथं पण आहे. आता लास्ट डिजिट पाहायचा, लास्ट अंक हा पाच पहा असा, ठीक आहे. आता मी काय केलं होतं परत एकदा सांगतो पहा, एक बरोबर, याला उलटा केला, बरोबर, त्याच्यानंतर ह्याला हे असा केला, ठीक आहे. आता हे पहा, पाच उलटा चार, पाच उलटा चार आणि दोन. आता दोन कसा दिसतोय पहा, हे असा स्ट्रिक, इथं सुलटा दाखवला आहे डायरेक्टली, म्हणजे या ठिकाणचं उत्तर जो आहे तो आहे पर्याय क्रमांक चार. ओके, पर्याय क्रमांक चार, हे पहा याच्यासारखीच आकृती दिसते ती, ठीक आहे, तर तो उत्तर बरोबर आहे.
पुढील प्रश्न आहे पहा दोन हजार बावीस साली विचारलेला. ही जी आकृती तिथे मी ही काढलेली पहा, ही आकृती दिलेली आपण त्याच्याशी मॅच करून घेऊ. ठीक आहे, ठीक आहे, ही आकृती आहे सेम. आता काय करायचं आहे परत एकदा पहा, ही आकृती तिला आपण केली उलटी. ठीक आहे, आणि उलटी केल्यानंतर बरोबर घड्याळाच्या विरुद्ध दिशेने अशी फिरवलेली आहे इथपर्यंत. आता ही म्हणजे तुमचं पाण्यातील प्रतिबिंब आहे, नीट पाहून घ्या. ठीक आहे, आता काही वेळेला स्पष्ट दिसत नसेल पहा. ठीक आहे, आता मी ही सांगतोय पहा. आता याच्यामध्ये ही जी लाईन आहे तुम्हाला पण दिसत असेल कदाचित, ही पहा, ही जी लाईन आहे ती लाईन किंवा रेषा इथं आहे, बरोबर, इथं पण आहे, इथे नाही आहे, इथे ती लाईन ह्या साईडला दाखवली म्हणजे ही आकृती येणार नाही. त्यानंतर इथे पण ह्या साईडला दाखवलेली आहे इकडून, त्यामुळे ह्या दोन आकृत्या येणार नाहीत उत्तर, बरोबर. आता ही पहा, ही लाईन आपण बघितलेली हे आणि ही आकृती. दुसरं वर्तुळ, अर्धवर्तुळ पहा, अर्धवर्तुळ असं आहे, इथे आहे, इथे आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर हा जो अँगल आहे हे असं, हे असं काढला आहे आणि असा पहा. ठीक आहे, म्हणजे हे एवढा मोडलेला आहे. इथं जर बघितला तर तो काय येतोय <coughs> उजव्या बरोबर राईट अँगल किंवा काटकोनात येतोय, इथं मात्र थोडा वळालेला दिसतोय, म्हणजे ह्याचा पर्याय क्रमांक कोणता बरोबर आहे दोन. थोडासा फरक केलेला होता पहा, ही आणि ही आकृती जवळजवळ सारखी होती, पण हा इथे स्ट्रेट दिसतोय, हा इथं थोडासा कोणात वळलेला आहे आणि आपल्या आकृतीमध्ये कोणातच वळलेला आहे पहा, इकडे थोडा असा स्ट्रेट नाही, हा काय असा नव्हता दाखवलेला डायरेक्ट इथं असा, त्याच्यामुळे डायरेक्ट ही हीच आकृती आपली बरोबर आहे. ठीक आहे, अजून एक पुढचा आणि शेवटचा प्रश्न पाहूया. याच्यामध्ये पहा एम एन झेड अशा प्रकारे दिलेला आहे, हे तुम्हाला दाखवतोय. ठीक आहे, अल्फाबेटवर. त्यानंतर ह्याला उलटी केली. ठीक आहे, आता काय ही झाली पाणी, ही झाली आरशातील प्रतिमा, उलटे केलं, बरेच जण इथंच फसतात. आणि आता त्याच्यानंतर रोटेशन करायचं आहे, हे एक लक्षात ठेवा, रोटेशन म्हणजे याला घड्याळाच्या विरुद्ध दिशेने असं फिरवायचं आहे. आता हा काय दिसतोय पहा, इथे डब्ल्यू, इथे डब्ल्यू, इथे डब्ल्यू आहे, इथे झेड आहेत आणि इथे झेड, हे दोन पर्याय गेले. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा इथं हा काय दिसतोय यन, पण उलटा यन आहे, हे पहा इथं उलटा यन, इथं सुलटा यन आहे, म्हणजे ही आकृती असणार नाही. ठीक आहे, पुढे हा झेड, उलटा झेड, हे पहा झेड, ठीक आहे, झेड अं दिसला झेड, त्या इथं पण तसा झेड आहे, म्हणजे आकृतीचं उत्तर आहे एक. तर अशा प्रकारे ह्या आकृत्या शोधायच्या होत्या. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाण्यातील प्रतिमा कशा शोधायच्या याचा आज अभ्यास केलेला आहे. त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण केलेला आहे आरशातील प्रतिमा कशा शोधायच्यात. एक लक्षात ठेवा, ह्या दोन्ही प्रतिमा वेगवेगळ्या असतात. जर तुम्ही एक स्टेप केली नाही तर तुम्ही आरशातील प्रतिमा लिहून टाकणार, आणि जर तुम्ही हिच्या पुढची स्टेप केली तर तुम्हाला काय भेटेल, पाण्यातील प्रतिमा. म्हणून खूप काळजी घ्यायची. आपल्याला जरी प्रश्नसंख्या जास्त असली, कमी वेळ सोडायचा असेल तरी हे भान आपण ठेवलं पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी आपल्या चॅनलला नवीन आहे, जे आपले मेंबर नाही, त्यांनी चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होतील आणि तुम्हाला आपला व्हिडिओ सर्वात अगोदर पाहता येईल. आणि शिवाय तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे कोणताही खर्च न येता हा व्हिडिओ तुम्हाला पाहता येणार आहे. तुमच्यासाठी आपण प्रयत्न करतोय, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करावं अशी माझी विनंती राहील. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरात लवकर भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.